अखेर लाखो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. या दिवशी खात्यात जमा होणार 2000 रुपये. मित्रांनो, अखेर हे 2000 रुपये कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अर्ध्यावरती तुम्ही हा व्हिडिओ सोडून गेला तर या पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने काही राज्यांतील पूर आणि भूस्खलनाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आगाऊ मदत म्हणून पैसे आधीच पाठवले असले तरी उर्वरित राज्यांतील शेतकरी 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरच 2000 रुपये जमा होणार आहेत. पुढील हप्ता कधी अपेक्षित आहे? तर मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार यावेळेस 14 नोव्हेंबर किंवा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात 2000 रुपयांचा निधी हप्ता जाहीर करण्याची शक्यता आहे. परंतु सरकारने अद्याप 21व्या हप्त्याची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही किंवा घोषणा केलेली नाही, परंतु लवकर ही तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, या राज्यांना मिळाला ॲडव्हान्स हप्ता. मित्रांनो, केंद्र सरकारने यावेळेस काही राज्यांतील शेतकऱ्यांना ॲडव्हान्स हप्ता जाहीर केला आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड येथील सुमारे 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम आधीच ट्रान्सफर करण्यात आली आहे. या राज्यांमध्ये नुकत्याच आलेल्या पुराने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे ही मदत आगाऊ पाठवण्यात आली. जम्मू काश्मीरमधील 8.55 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी 7 ऑक्टोबर रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे 171 कोटी रुपयांचे हस्तांतरित केले. यात 85,000हून अधिक महिला शेतकरी देखील समाविष्ट होत्या. PM किसान योजनेची पार्श्वभूमी काय आहे? तर मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना 2019मध्ये सुरू झाली. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांच्या समान 3 हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेतून आतापर्यंत 20 हप्ते जारी करण्यात आले आहेत. शेतीचा खर्च भागविण्यासाठी लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. PM किसान योजनेचा लाभ केवळ शेतीयोग्य जमीन ज्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे त्याच शेतकऱ्यांना मिळतो. शेतकरी बांधवांनो, तुमचा हप्ता अडकू शकतो का? महत्त्वाच्या बाबी तपासून घ्या. तुम्ही योजनेचे लाभार्थी असाल तर पुढील हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी काही गोष्टी त्वरित तपासा. जर तुम्ही PM किसान योजनेअंतर्गत अद्याप eKYC केली नसेल तर तुमचा पुढील हप्ता थांबवला जाऊ शकतो. eKYC शिवाय हप्त्याचे पैसे दिले जाणार नाहीत असे सरकारने स्पष्ट केले आहे. याशिवाय बँक खाते आधारशी लिंक नसणे, IFSC code चुकीचा असणे किंवा खाते बंद असणे यापैकी कोणतीही समस्या असल्यास रक्कम हस्तांतरित होणार नाही. अनेक शेतकऱ्यांचे 20-2000 रुपयांचे हप्ते अर्ज करताना चुकीची माहिती दिल्यामुळे थांबतात. त्यामुळे अर्ज करताना दिलेले सर्व तपशील एकदा तपासा.
घर बसल्या eKYC करून पूर्ण करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन तुमचा आधार क्रमांक मोबाईल नंबरशी लिंक असेल तर PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जवळ जाऊन OTP वापरून eKYC करू शकता. कॉमन सर्व्हिस सेंटर, मित्रांनो, ज्यांचा आधार मोबाईलशी लिंक नाही ते कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन फिंगरप्रिंट किंवा फेस ऑथेंटिकेशनद्वारे प्रक्रिया पूर्ण करू शकतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि दिव्यांग शेतकऱ्यांसाठी फेशियल रिकग्निशनचा पर्याय उपलब्ध आहे. यांना योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही? तर मित्रांनो, संस्थात्मक जमीन मालक म्हणजेच उदाहरणार्थ कंपनी किंवा ट्रस्टवाले, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी आहेत यांना मिळणार नाही. माजी किंवा विद्यमान खासदार, आमदार, मंत्री, महापौर किंवा जिल्हा पंचायत अध्यक्ष यांना आता हे पैसे मिळणार नाहीत. ज्यांची मासिक पेन्शन 10,000 रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांनी मागील वर्षी इन्कम टॅक्स भरला आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA किंवा आर्किटेक्ट यासारखे व्यावसायिकांना या PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये मिळणार नाहीत. शेतकरी बांधवांनो, आता तुमची लाभार्थी यादी, तुमचे नाव कसे तपासा तर ते आपण पाहूयात. मित्रांनो, तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला pmkisan.go.in या वेबसाईटवरती जावे लागेल. नंतर फार्मर कॉर्नर विभागात जा आणि बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक करा. आता आपले राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. गेट रिपोर्टवर क्लिक करा. तुमचे नाव यादीत दिसत असेल तर 21वा हप्ते जाहीर होताच पैसे तुमच्या खात्यात ट्रान्सफर केले जातील. जर हे दिसत नसतील तर तुमच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्याचे पैसे जमा होणार नाहीत. मित्रांनो, अपेक्षा करतो की तुम्ही सर्व प्रोसेस पूर्ण केलेली असेल आणि तुमच्या खात्यामध्ये या PM किसानच्या 21व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. मित्रांनो, जर तुम्ही कोणतीही प्रोसेस पूर्ण केलेली असेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे त्वरित जमा होतील. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.